नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल हे काय वेगळं बनवलंय, तर हे वेगळं आगळं असं काहीच नाहीये. हा आहे श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित मसाला आणि ना हा मसाला वापरून तुम्ही एकापेक्षा ना जास्त भाज्या करू शकता. कुठलाही वरतून गरम मसाला किंवा कुठलाही एक्स्ट्रा मसाला अजिबात घालायची गरज नाहीये. मसाला बघू शकताय, मस्त असा क्रीमी मसाला झालेला आहे. आणि हा क्रीमी मसाला कसा केलेला आहे, कुठले मसाले वापरलेत, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि हा मसाला आहे ना तुम्ही अगदी महिनाभर किंवा पंधरा दिवस आरामात स्टोअर करू शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते दाखवते. आणि हा मसाला आहे ना अगदी पंधरा दिवस व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि खराब होऊ नये ना त्यासाठी ना पुढं काही टिप्स सांगितल्यात, त्या जर पाळून तुम्ही हा मसाला जर बनवला ना तर हा मसाला अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो, अजिबात बुरशी येत नाही किंवा मसाल्यातनं आंबटसर वास सुद्धा येत नाही. तर इथं मसाले पहिल्यांदा काय घेतले ते दाखवते. तर हे बघा, इथं ना दोन चमचे अख्खे जिरं घेतलेले, जिऱ्याची पूड नाही घेतलेली. एक चमचा कसुरी मेथी, हिंग घेतले, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतले, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, रंगासाठी घेतले आणि तिखटासाठी काय वापरणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. इथं आहे ना एक चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, आलं आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतलेली आहेत. इथं वाळकं सुकं खोबरं घेतले, जे की मी अगोदरच भाजून ठेवत असते, त्याच्यामुळे ना हे सुकं खोबरं पावसाळ्यात सुद्धा खराब होत नाही आणि त्याला बुरशी सुद्धा लागत नाही. आता इथं दोन चमचे मी धणे घेतलेले आहेत अख्खे. आता हा मसाला वापरून आहे ना एक मस्त असा पंधरा दिवस टिकणारा मसाला बनवूया. तर त्यासाठी ना इथं एका साईड लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आणि हा मसाला आहे ना लोखंडाच्या कढईमध्येच बनवायचा, त्याच्यामुळे ना तो मसाला छान टिकतो आणि त्याला तवंग सुद्धा खूप छान येतो, भाजीची टेस्ट सुद्धा खूप छान वाढते. तर सुरुवातीला आहे ना अख्खे धणे घालून घेऊया. यातच आपल्याला जिरं घालायचंय आणि अगदी आहे ना अर्धा चमचा इथं बडीशेप घेतली, त्याने आहे ना भाजीला टेस्ट खूप भारी लागते. आता हा सुका मसाला आहे ना हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि हा भाजल्यानंतर मग आपल्याला यामध्ये तेल घालायचंय. तेल लगेच नाही घालायचं, तेल लगेच घातलं ना तर मसाला व्यवस्थित असा भाजला जात नाही आणि मंद आचेवर आहे ना यातनं सुगंध येईपर्यंत हा मसाला छान खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं ना मसाला लवकर करपला जातो. तर बघा मसाल्यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचंय आणि सुकं खोबरं पण आपल्याला असंच भाजून घ्यायचंय. त्याचबरोबर आहे ना इथं ही कसुरी मेथी घेतलेली आहे, ही सुद्धा घालून घ्यायची.
आता यामध्ये ना एक चमचा तेल घालायचंय, फक्त एकच चमचा घातलाय मी तेल. हा मसाला आहे ना, आणि ही सगळी प्रोसेस बघा मंद आचेवरच करतेय मी. मंद आचेवर असा मसाला चांगला भाजून घेतला ना की त्यातनं सुगंध छान येतो आणि शिवाय मसाला सुद्धा एकसारखा असा भाजला जातो. तर मसाला तिथं भाजतोय तोपर्यंत आहे ना बघा इथं मी बेडगी मिरची जी होती ना ती पाण्यामध्ये भिजत घातली, यामध्येच काजू घातलेत आणि दोन चमचे खसखस घातलेली आहे. तर इथं ना एक अशी चाळण घ्यायची आणि यातलं पाणी आपल्याला फक्त काढून घ्यायचंय, जेणेकरून खसखस काजू हे वेगळे होतील पाण्यातून. त्यातलं पाणी आहे ना पूर्ण काढून घ्यायचं. आता यामध्येच आहे ना या हिरव्या मिरच्या आणि काजू तो घालून घ्यायचा आणि हा मसाला आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा. तर हा मसाला आहे ना हलकासा भाजत आला की यामध्ये ना आपल्याला घालायचे आलं आणि कढीपत्त्याची पानं. तर आल्याचे ना छोटेसे तुकडे करून घेतले मी. आणि खरं सांगते हा मसाला आहे ना घालून तुम्ही कुठलीही भाजी आहे ना करू शकता, जसं की भरलेली वांगी किंवा आहे ना दोडक्याची भाजी असू द्या, बटाट्याचे काप असू द्या, कुठलीही भाजी तुम्ही कांदा लसूण विरहित मसाला हा घालून बनवू शकता श्रावण महिन्यामध्ये. आणि श्रावणच काय इतर वेळेस सुद्धा बनवू शकता, खूप भारी टेस्ट लागते, कारण यामध्ये आपण अगदी सुगंधित असे मसाले घातलेले आहेत. आणि ही हा मसाला आहे ना तिखट होण्यासाठी ना यामध्ये आपल्याला घालायचंय. इथं बघा मी आहे ना काढ्यासकट कोथिंबीर घेतलेली आहे, एक तीन ते चार टोमॅटो घेतलेले आहेत आणि तीन ते चार आहेत ना हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सुद्धा आहे ना टोमॅटो यावर भाजून घ्यायचे. आणि हा मसाला आहे ना अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो. त्यासाठी आहे ना टोमॅटो छान असे भाजले गेले पाहिजे. टोमॅटो अगदी जर तुम्ही जास्त जर घातले तर काय होतं ना की भाजीला किंवा त्या मसाल्याला थोडासा आंबटसरपणा येतो, थोडासा आंबट होऊन जाते ती भाजी किंवा तो मसाला. आता हा मसाला ना टिकवण्यासाठी यामध्ये घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे काय होतं ना मसाला एकतर टिकतो सुद्धा आणि टोमॅटो सुद्धा आहे ना छान मऊसूद असा होतो. तर हाच मसाला वापरून आहे ना तुम्ही उद्या बघा नागपंचमी आहे तर कटाची आमटी सुद्धा बनवू शकता, खूप भारी लागते या मसाल्यातली कटाची आमटी. आणि हा मसाला ना अगदी दोन ते तीन मिनिटं अजून भाजून घेऊया. तर मसाला पूर्ण भाजून झालाय, गॅस बंद करते आणि हा मसाला पूर्णपणे थंड करून घेते. मसाला पूर्णपणे थंड केला. आता यामध्ये लागल तसं पाणी घालून आहे ना हा मसाला अगदी बारीकसर असा वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीकसर असा वाटून घेतलाय आणि बघू शकताय कलर काय भारी आलाय या मसाल्याला आणि सुगंध सुद्धा आहे ना खूप भारी सुटलाय. आता ना त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचं.
त्याच्यामुळे ना हा मसाला चांगला टिकतो. आणि मसाला अगदी जास्त दिवस टिकण्यासाठी ना इथं एक बोनस टिप सांगणार आहे मी, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर बघा तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना हिंग घालायचे. हिंग घातल्यामुळे काय होतं ना मसाला छान असा टिकतो आणि हिंग घातल्यानंतर आहे ना तेलामध्ये छान असं फुललं पाहिजे. यामध्येच आहे ना अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि इथं ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले, याच्यामुळे आहे ना मसाल्याला रंग अगदी सुरेख येतो. आता हा मसाला आहे ना तो घालून घेऊया यामध्ये. आता मात्र आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण जे मसाला वापरताना हे वाटताना आपण पाणी घातलं होतं ना ते पाणी फक्त आपल्याला काढून घ्यायचंय. त्यासाठी मसाला असा परतून घ्यायचा आहे आणि असा परतून घेतल्यामुळे काय होतं ना मसाला चांगला टिकतो. आता यात नाही ना तेल सेपरेट होईपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. ते बघा मसाल्यातून आहे ना कडेने छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अजून एखाद दुसरा मिनिट हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा सगळा पूर्णपणे निघून जाईल. तर हे बघा कडेने छान तेल सुटलेले आणि मसाल्यात नाही ना सुगंध खूप सुंदर असा येतोय. आता हा मसाला आहे ना आपला तयार झालेला आहे आणि यातला जो पाण्याचा जितका अंश होता ना तो सगळा गेलेला आहे. तर हा मसाला आहे ना पूर्णपणे थंड करून आहे ना मग तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता. अगदी उसळी असू द्या किंवा आमट्या असू द्या श्रावण महिन्यामध्ये त्याला सुद्धा आहे ना हा मसाला तुम्ही आरामात घालू शकता. मस्त अशी ही मसाला तयार झालेला आहे आणि हा मसाला आहे ना तुम्ही अगदी महिना ते पंधरा दिवस स्टोअर करू शकता. पूर्णपणे थंड करून हवाबंद डब्यामध्ये ना तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर हा मसाला पूर्णपणे थंड करते आणि मग मी दाखवते की मी हा मसाला कसा स्टोअर करते ते. तर इथं बघा हा असा स्टीलचा डब्बा घेतलेला आहे मी आणि स्वच्छ धुवून पुसून मगच हा हा डब्बा घ्यायचा आहे आणि यामध्ये ना आपल्याला पूर्णपणे थंड केलेला हा मसाला घालून घ्यायचा आहे. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतो हा मसाला एकतर छान टिकतो, शिवाय ना प्लास्टिकच्या मसा डब्यांमध्ये ठेवल्यामुळे काय होतं ना मसाल्याला बघा थोडासा वास सुद्धा येतो. म्हणून हा मसाला आहे ना शक्यतो स्टीलच्या ड बरणीमध्ये नाहीतर मग काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ते बघा हा मसाला तयार झालाय आणि हा मसाला आहे ना तुम्ही वापरून नक्की भाजी ट्राय करून बघा. आणि याच मसाल्याची ना आमटी कशी करायची ती सुद्धा मी दाखवणार आहे, ती सुद्धा कटाची आमटी तर तयार झालेला आहे. आणि हा मसाला तुम्ही आरामामध्ये ना पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबात त्याला बुरशी वगैरे लागणार नाही. आणि हाच मसाला वापरून तुम्ही उद्या कटाची आमटी सुद्धा बनवू शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि हो, चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.